आताची सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसणार, भास्कर जाधव यांनी राजकीय निवृत्त होण्याचे संकेत दिले. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेना पक्षातून आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, याबाबतची खंतही भास्कर जाधव यांनी आज बोलून दाखवली. तसेच खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यावर नाराजी दर्शवत, मला शिवसेना पक्षात भाषण करायची संधी मिळते, तसेच पक्षाच्या हितासाठी मी जे करायचं ते करतो, पण मी कुणाची हुजरेगिरी कर नाहीत, हाला हा किंवा नाला ना असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे, असंही भास्कर जाधव यांनी बोलून दाखवलं. गुहागर मतदारसंघात आयोजित शिवसेना पक्षाच्या शिबिरानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेनेचा शाखाप्रमुखच हाच शिवसेनेचा कणा होता, पण कुठेतरी शिवसेनेत शाखाप्रमुखच बाजूला होत असल्याचं मला दिसलं, म्हणून त्याच अनुषंगाने आज शिवसेना पक्षाच्या वतीने शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो आहे, परंतु शेवटी आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं कारण नाही, असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. तसेच राजकीय निवृत्तीचे संकेतही आजच्या शिबिरानंतर आयोजित पत्रकार परिषदेत दिले आहेत.